नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात एक भीषण दुर्घटना घडली. मध्यरात्री लागलेल्या आगीत एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण नेवासा परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जातीये. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील नेवासा फाटा येथे रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास भीषण दुर्घटना घडली. कालिका फर्निचर या दुकानाला लागलेल्या भीषण आगीत एकाच कुटुंबातील 5 जणांचा धुराने गुदमरून मृत्यू झालाय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आता व्यक्त केला जातोय. दुर्दैवी मृत्यू झालेल्यांमध्ये मयूर अरुण रासने, पायल मयूर रासने, अंश मयूर रासने, चैतन्य मयूर रासने तसेच एका वृद्ध महिला सिंधुताई चंद्रकांत रासने यांचाही समावेश आहे. रासने कुटुंब दुकानाच्या वरील भागात वास्तव्यास होतं. मध्यरात्रीनंतर अचानक लागलेल्या आगीचा धूर संपूर्ण घरात पसरला आणि गाढ झोपेत असलेल्या या कुटुंबाला शुद्ध येण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. आई वडील, 2 चिमुरडी मुलं आणि वृद्ध आई अशा 5 जीवांचा एकाच वेळी बळी गेल्यानं संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. तर यश किरण रासने यांची प्रकृती गंभीर जखमी आहे. दरम्यान मयूर यांचे वडील अरुण रासने आणि मयूर यांची आई हे दोघेही नातेवाईकांकडे गेल्यामुळे दोघेही बचावले आहेत. या ठिकाणी लाकडी वस्तू आणि ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केल्याचं बोललं जात आहे. या आगीमध्ये संपूर्ण फर्निचरचं दुकान भस्मसात झालंय. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरीही पोलीस आणि अग्निशमन दलानं तातडीने घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. या संपूर्ण दुर्दैवी घटनेनंतर परिसरामध्ये एकच हळहळ व्यक्त केली जाते.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.